स्त्रियांमध्ये आढळणाऱ्या कर्करोगांसारख्या आजारांविषयी व्यापक पद्धतीनं Janajagruti होणं आवश्यक असून त्यासाठी महिला बचत गटांनी पुढाकार घ्यावा, असं आवाहन आयुक्त डॉक्टर श्रीकर परदेशी यांनी केलं. पिंपरी चिंचवड महापालिका आणि पिंपरी चिंचवड डॉक्टर्स असोसिएशनच्या संयुक्त विद्यमानं प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षागृहात स्त्रियांमधील कर्करोग आजाराविषयी Janajagruti कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी महापौर मोहिनी लांडे, डॉक्टर शेखर कुलकर्णी, वैजयंती कामत, डॉक्टर रमेश भोसले, डॉक्टर जयंत महाजन, रवी कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आयुक्त डॉक्टर परदेशी यांनी कर्करोगाविषयी मार्गदर्शन केलं. स्त्रियांमध्ये स्तनांचा कर्करोग हा आजार तीस ते पस्तीस वयोगटात आढळून येतो. याचं वाढतं प्रमाण ही चिंताजनक बाब आहे. धकाधकीच्या जीवनात स्त्रियांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणं हाच प्रभावी उपाय आहे. यासाठी महिलांनी बचत गटांच्या माध्यमातून या रोगाविषयी Janajagruti करावी, असं आवाहन डॉक्टर परदेशी यांनी यावेळी केलं.